सुटला गट क्रमांक तेहतीस सुटला या मैदानातला आणि तेहतीस मध्ये लढत चालू. एकूण आठ गाड्या पाहतात, आठ गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय तेहतीसचा गट विजेता? शेवटच्या क्षणापर्यंत लढत चालू आहे, परंतु शेवटच्या राणाला बाजी मारली सोमा ड्रायव्हर वाखळवाडीकरांनी. गट क्रमांक तेहतीसचा निकाल, तेहतीसचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी बावकी गावकी फॅन्स क्लब पिसुर्डी या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा सोमा ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. मास आणि छोटा बाजीची गाडी सेमीला पात्र. घ्या चौतीस लावून घ्या. एक होते बाहेर.